दूरदृष्टी ऑप्टिकल्समध्ये मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया व डोळे तपासणी शिबिर संपन्न. लोणंद शहरामध्ये श्रीमती कमला मेहता धर्मदाय नेत्र रुग्णालय शिरवळ व दूरदृष्टी ऑप्टिकल्स लोणंद पुणे सातारा रोड शास्त्री चौक I C I C I bank जवळ यांच्या संयुक्त विद्यमाने बावीस मार्च रोजी मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया व डोळे तपासणी शिबिर संपन्न झाले. प्रत्येक महिन्याच्या चौथ्या शनिवारी नावनोंदणी करून येताना पेशंटनी चष्मा व जुने रिपोर्ट घेऊन येणे, पेशंटला नेणे आणण्याची सोय मोफत केली आहे. तरी पंचक्रोशीतील रुग्णांनी या मोफत संधीचा फायदा घेऊन सहकार्य करावे, असे आवाहन अक्षय दळवी यांनी केले आहे.
मी भीमराव शिवाजी करे, गाव कापडगाव, तालुका फलटण, जिल्हा सातारा. आज लोणंद सातारा रोड या ठिकाणी दूरदृष्टी ऑप्टिकल्स डोळ्याचं जे तपासणीचं आहे काम, तर आज मला वाटतंय मी जिथं आले तर बघितलं तर माझ्या म्हणजे आईचं ऑपरेशन या ठिकाणी झालेलं आहे. तर माझ्या ठिकाणी दर महिन्याचा एक शनिवार असतो, त्या शनिवारी चौथ्या शनिवारी तिथं तपासणी केली जाते. तपासणीमध्ये जे जे परिस्थिती नाही त्याला सुद्धा शिरवळ या ठिकाणी मोफत शस्त्रक्रिया केली जाते आणि ते सर्व फ्रीमध्ये सर्व करून दिलं जातं. ॲम्ब्युलन्समध्ये तिथून घेऊन जातात, घेऊन त्यांना इथं आणून पोच केलं जातं आणि ते आपल्या लोणंद सातारा रोडला या ठिकाणी दूरदृष्टी ऑप्टिकल्स जे आहे त्यांच्यामध्ये ते त्यांच्यामार्फत केलं जातं आणि हे सर्व सामान्य ज्याची परिस्थिती नाही त्याला पण ते सर्व इथं फ्रीमध्ये के मोफत करून दिलं जातं. तर कोणी पण आवश्यक कमला मेहता हॉस्पिटल शिरवळ या ठिकाणमध्ये ते ऑपरेशन केले जातात. ऑपरेशन करून परत पेशंट आपल्या इथं आणून पोच केलं जातं. ज्याची पण परिस्थिती असो नसो, पण तुम्ही ज्या ठिकाणी इथं पोचला जातं त्याला सगळ्या बाजूनी सहकार्य आहे आणि ते फ्रीमध्ये केलं जातं.
लोणंद शहरामध्ये प्रथमच श्रीमती कमला मेहता धर्मादाय नेत्र रुग्णालय शिर शिरवळ व दूरदृष्टी ऑप्टिकल लोणंद यांच्या संयुक्त विद्यमाने लो डोळ्याचे तपासणी शिबिर संपन्न होत आहे. तरी प्रत्येक महिन्याच्या चौथ्या शनिवारी आणि त्यासाठी असणारी कागदपत्र येताना चष्मा व जुने रिपोर्ट घेऊन येणे, पेशंटला नेणे आणण्याची मोफत सोय केली जाईल. अल्प दरातमध्ये चष्मे तयार करून मिळतील. प्रत्येक महिन्याच्या चौथ्या शनिवारी इथं मोफत तपासणी केली जाते. तरी आय असणाऱ्या गरजू व्यक्तींना इथे येऊन आपले मोफत डोळे तपासून शिबिरामध्ये येऊन सहभाग घ्यावा.